मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये तर कल्ला वाद तंटा पाहायलाच मिळतो, पण आजचा विषय काही वेगळाच आहे. बिग बॉसच्या घरात खूपच भावूक असं वातावरण झालेलं आहे. एक प्रकारे बिग बॉसच्या घरात अश्रूंचा बांध फुटलेला आहे. तर सूरज, वर्षाताई, अंकितासह इतर सदस्य सर्वजण झालेले आहेत भावूक. नेमकं काय झालं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्या अगोदर Entertainment World या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर या आठवड्यात सर्व सदस्यांना बिग बॉसने सरप्राईज दिलेला आहे. मंडळी, बिग बॉसने सर्वच सदस्यांना आपल्या घरच्यांशी कॉलवर बोलण्याची संधी दिलेली आहे. हे ऐकून घरातील सर्वच सदस्य खूप आनंदित झालेले आहेत. सर्वांना कन्फेशन रूममध्ये बोलावून एक एक करून कॉलवर बोलण्याची संधी दिलेली आहे. त्यात सूरजने आपल्या आईला कॉल करून तुझ्या लेकराची काळजी कोण घेणार ग आई, असं भावूक होऊन प्रश्न विचारलेला आहे. तर वर्षाताई आपल्या बाबांना फोन करत म्हणाल्या की तुझी खूप आठवण येते. तर सर्व सदस्य भावूक झालेले आहेत. अंकिता देखील तिच्या आईशी कॉलवर बोलताना आपल्याला दिसत आहे. बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्य घरच्यांच्या आठवणीत रडताना दिसतात. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.